आजची गोष्ट आहे भस्मासूर नावाच्या राक्षसाची. एकदा शिवशंकर त्यांच्या अंगाला चिताभस्म लावीत बसले होते. त्यांना भस्मप्रिय आहे. भस्म म्हणजे काय तर राख. जो शिवभक्त आहे, सदाचारी आहे, चांगल्या गुणांनी तो युक्त आहे, त्याचं भस्म शंकर आपल्या अंगाला लावतात. म्हणजेच जळून भस्म झाल्यावर, राख झाल्यावरही देव आपल्या भक्तांवर इतकं प्रेम करतो. मग तो प्रत्यक्ष असताना किती बरं माया करत असेल. तर अशा प्रकारचं भस्म लावत असताना त्यांना त्यात एक खडा लागला. शंकराने तो खडा थोडा घासून पाहिला, तेव्हा त्यातून एक राक्षस प्रकट झाला. आता भस्मातून निर्माण झाला म्हणून त्याचं नाव भस्मासूर. तो दोन्ही हात जोडून महादेवांसमोर उभा राहिला. म्हणाला, देवा, मला आपल्या सेवेचा अवसर द्या. मी आपली काय सेवा करू? महादेव म्हणाले, तू मला रोज चिताभस्म अर्पण करत जा. तो म्हणाला, ठीक आहे. राक्षस मृत्यूलोकात गेला. रोज सर्वत्र शोधून शोधून तो देवासाठी भस्म आणीत असे आणि विनम्र राहीत असे. असा बराच काळ गेला. राक्षसाला भस्म मिळवण्यासाठी खूप फिरावं लागे, खूप श्रम करावे लागत. तो दमून जाई, पण आपला नित्यनेम तो चुकवीत नसे. एकदा तो नेहमीप्रमाणे भोलेनाथांना भस्म अर्पण करून नम्रपणे उभा राहिला आणि विनंती करू लागला की हे महादेवा, मला चिताभस्म प्राप्त करण्यासाठी फारच वणवण करावी लागते, तेव्हा मला असा वर द्या की मी ज्याच्या डोक्यावर हात ठेवेन तो जळून भस्म होईल, म्हणजे माझं काम सोपं होईल. भोलेनाथ म्हणजे भोळा साम, भक्तांवर अपार प्रेम करणारे. म्हणाले, तथास्तु. राक्षस आनंदी होऊन निघून गेला. त्यानंतर माता पार्वती शंकरांना म्हणाली, तुम्ही राक्षसाला असा वर का दिला? याचा परिणाम चांगला होणार नाही. महादेव हसून शांत राहिले. इकडे भस्मासुराने आपला प्रताप दाखवायला सुरुवात केली. जो कोणी समोर येईल त्याच्या मस्तकावर हात ठेवून त्याला भस्म करू लागला. लहान थोर, स्त्रिया, वृद्ध इतकंच नाही तर ऋषी, मुनी, तपस्वी यांना देखील त्याने सोडलं नाही. सर्वजण भयभीत झाले. आकांत माजला. हा राक्षस शंकरासमोर मात्र भस्म घेऊन जणू काही झालंच नाही असा देखावा करी. सर्वांनी आता देवाचा धावा केला, प्रार्थना केल्या. मग इंद्र, ब्रह्मा, विष्णू इतर सर्व देव कैलासावर आले. महादेवांना सर्व प्रकार सांगितला. हे संकट कसं दूर होईल याची विचारणा केली. इतक्यातच राक्षस भस्म घेऊन तिथे आला. त्याने पाहिलं की सर्व देव आपल्याबद्दल शंकराकडे तक्रार करीत आहेत.
तो देवांना म्हणाला, मनुष्यानंतर मी तुम्हा देवांच्या मस्तकावर हात ठेवणार आहे. त्यानंतर ह्या शंकरालाही भस्म करेन आणि त्याची सुंदर पत्नी पार्वती सोबत विवाह करेन. राक्षसाचे हे बोलणे ऐकताच सर्व देव तिथून निघून गेले. मग भस्मासूर शंकराच्या मागे धावू लागला त्यांना भस्म करण्यासाठी. शंकर पुढे, राक्षस मागे, असा बराच काळ लोटला. शंकर काही राक्षसाच्या हाती लागेना आणि तो क्षण आला. विश्वाचा पालन करता श्रीहरी अतिशय सुंदर मनमोहक अशा मोहिनी रूपात प्रकट झाले. भस्मासुराने ते रूप पाहिलं आणि तो मोहित झाला. शंकराचा पाठलाग सोडून तो आता मोहिनीच्या मागे मागे जाऊ लागला. मनात म्हणाला, मी आता हिच्याशीच विवाह करणार. तो तिला म्हणाला, तू मला फार आवडली आहेस, माझ्याशी लग्न कर. मोहिनी हसून म्हणाली, माझी काहीच हरकत नाही, पण माझी एक अडचण आहे. इथून जवळच असणाऱ्या पिंपळ वृक्षात माझे आराध्य दैवत आहे. मी विवाहापूर्वी माझ्या नवऱ्यासोबत त्या देवासमोर नृत्य करीन असा माझा पण आहे. राक्षस म्हणाला, मी तयार आहे नृत्य करायला. मोहिनी म्हणाली, मी जसे हावभाव करेन तसेच तुलाही करावे लागतील. तो म्हणाला, ठीक आहे. इकडे महादेव पिंपळ वृक्षात लपून बसले आणि मोहिनीने नृत्य चालू केले. साक्षात श्री विष्णू मोहिनी रूपात नृत्य करते हे पाहून संपूर्ण सृष्टी त्यात रंगून गेली. राक्षस तर प्रेमाने वेडापिसा झाला, तोही नृत्य करू लागला. मोहिनी जसे हावभाव आणि हस्तमुद्रा करी तोही तसेच करू लागला. तो नृत्यात दंग असताना मोहिनीने आपला हात आपल्या मस्तकावर नेला. भस्मासुराने लगेच तिचे अनुकरण केले आणि आपला हात मस्तकावर नेला आणि क्षणात तो भस्म होऊन गेला. मोहिनी रूप त्यागून श्रीहरी मूळ स्वरूपात प्रकट झाले. हरिहराची भेट झाली. सर्वत्र आनंदी आनंद झाला. आता या कथेतून काय बोध घ्यायचा? तर आपण चांगल्या गुणांनी बुद्धीने वागलो तर देव आपल्या सर्व इच्छा हट्ट पूर्ण करतो. पण चुकीचं वागलो, वाईट गुणांची संगत केली तर त्याची शिक्षा द्यायलाही तो चुकत नाही. ओम हरिहराय नमः.